विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे 2024मध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये 25 प्रश्न असणार आहेत. TCS आणि IBPS पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली 25 प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2023चा मिस युनिव्हर्सचा किताब कोणी जिंकला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, शेनिस मोलासिओस. कोणत्या देशाची रहिवासी मिस युनिव्हर्स 2023ची विजेती ठरलेली शॅनिस पोलासिओस आहे? राईट आन्सर आहे Nicaragua. Virender Sehwag ICC hall of फेममध्ये समावेश होणारा कितवा भारतीय क्रिकेट खेळाडू आहे? राईट आन्सर आहे 9वा. नुकतेच निधन झालेले सलीउल हक्क कोणत्या क्षेत्रातील तज्ज्ञ होते? राईट आन्सर आहे पर्यावरण या क्षेत्रातील. 7 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस भारतात कोणाच्या स्मरणार्थ साजरा करतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, मेरी क्युरी. खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी निवड झाली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, सुरेश काकानी. कोणत्या तारखेला राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस साजरा करण्यात येतो? राईट आन्सर आहे 7 नोव्हेंबर. खालीलपैकी कोणता दिवस बँक राष्ट्रीयकरण म्हणून ओळखला जातो? राईट आन्सर आहे 19 जुलै. भारताच्या दिशादर्शक उपग्रह प्रणालीचे नाव खालीलपैकी काय आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, नाविक. खालीलपैकी स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे शोभा डे. 2022-23च्या संतोष करंडक फुटबॉल स्पर्धेचे विजेते कोण ठरले आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, कर्नाटक. भारतातील एकमेव मेडिकल ट्रेन म्हणून लाईफलाईन एक्सप्रेसची सुरुवात कधी झाली? राईट आन्सर आहे 20 ऑगस्ट 1999.
गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? राईट आन्सर आहे तेलंगणा. कॅपिटल आहे हैदराबाद. केरळचे आहे तिरुवनंतपुरम. कर्नाटकचे आहे बँगलोर. तामिळनाडूचे आहे चेन्नई. पुढीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? राईट आन्सर आहे विहीर. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 दापोली या ठिकाणी. जानेवारी 2022 भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे डॉक्टर एस सोमनाथ. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना स्त्रियांसाठी विद्यापीठाची प्रेरणा कोणत्या देशाकडून मिळाली? राईट आन्सर आहे जपान या देशाकडून. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीच्या वेळी किती सदस्य उपस्थित होते? राईट आन्सर आहे 211 सदस्य. रुद्रांश पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे नेमबाजी. खालीलपैकी नोबेल पुरस्कार दरवर्षी कधी दिला जातो? राईट आन्सर आहे 10 डिसेंबरला. खालील वाक्यातील सर्वनाम कोणते आहे? ती मुलगी चांगली गाते. तर सर्वनाम आहे ऑप्शन क्रमांक 4 ती. भारतीय रेल्वेची मधमाशी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 आसाम राज्य. पहिली महिला महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा कोणी जिंकली? राईट आन्सर आहे प्रतीक्षा बागडे यांनी. महाराष्ट्रातील पंचायत राज हे खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे? राईट आन्सर आहे वसंतराव नाईक. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त 99 रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या PDF आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून 2022 ते डिसेंबर 2023 तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण 31 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये 15 क्वेश्चन आहेत, 30 मार्क. तसेच मिक्स्ड 40 टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न 129 रुपयामध्ये भेटतील.
तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर 15 तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण 10 टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न तुम्ही 129 रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण 1100+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी 32, सामान्य ज्ञान 30, इंग्लिश 21 आणि बुद्धिमत्ता 20 असे एकूण 130 टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 249. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. PDF देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये 10 प्रश्न आहेत, 15 मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 199 रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.